हा आलो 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 थांब. चला चला भेटूया ऑनलाईन. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे श्री Vijdatta Swami Samarth Math Curryroad येथे. तेथे करणार आहेत Champashashti निमित्त एक महोत्सव. तर बघूया तिकडचा जल्लोष आणि तिथे साकारलेली प्रति जेजुरी.
लंगर तोडती येळकोट बोलून जेजूर गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं जेजूर गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं.
Curryroad येथे जवळ असलेल्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये स्वामींनी घेतला एक Khandoba चं रूप. चला Curryroad स्टेशनला आलो, आता जाऊया स्वामींच्या दर्शनाला. चला तर Curryroad स्टेशनला उतरल्यानंतर मधल्या ब्रिजने पूर्वे साईडला बाहेर पडायचं आणि मग सरळ ग्राउंडमध्ये चालत यायचं आणि डाव्या हाताला स्वामींच्या मठामध्ये जाण्याचा रस्ता लागतो. चला तर आता आपण मठाजवळ पोहोचलो आहोत. आता घेऊया श्री स्वामींचं मल्हारी मार्तंड Khandoba रूपामध्ये दर्शन घेऊया. चला.
ए पिवळा स्वर्ग पाहण्यासाठी जेजुरीला जावा, सोमतीच्या दिवशी तिथे आनंद लुटावा.
दासा भावनी प्रेम भक्ती बानुदासा भावनी प्रेम भक्ती बानुदासा भावनी वेणुनादे हो वेणुनादे हो वेणुनादे गोवर्धन गाजे, वेणुनादे गोवर्धन गाजे, वेणुनादे गोवर्धन गाजे. वृंदावने वे वेणू वृंदावने वेणू वेणू गवडाचा माये वाजे हो वेणू गवडाचा माये वाजे, वेणू राधे गोवर्धन गाजे, वेणू राधे गोवर्धन गाजे, वेणू राधे गोवर्धन गाजे. वृंदावने वे वेणू वृंदावने वेणू वेणू गवडाचा वाजे हो वेणू गवळाचा माये वाजे, वेणू राधे गोवर्धनु गाजे, वेणू राधे गोवर्धनु गाजे, वेणू राधे गोवर्धनु गाजे. वृंदावने वे वेणू वृंदावने वेणू वेणू गवळाचा माये वाजे हो वेणू गवळाचा माये वाजे, वेणू राधे गोवर्धनु गाजे, वेणू राधे गोवर्धनु गाजे, वेणू राधे गोवर्धनु गाजे. वृंदावने वे वेणू वृंदावने वेणू.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या शंकर चिले दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर चिले दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. चिले गुरूंचे पाऊल उठले साऱ्या अंगणात, चिले गुरूंचे पाऊल उठले साऱ्या अंगणात, त्यांचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या शंकर चिले दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर चिले दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत. रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. अहो पुन्हा वाटन गेले माझे सद्गुरु चिले दत्त, पुण्या वाटन गेले माझे सद्गुरु चिले दत्त, त्यांचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या शंकर चिले दत्त, स्वप्नात शंकर चिले दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या शंकर चिले दत्त, आले माझ्या शंकर चिले दत्त. सद्गुरु श्री शंकर बाबा महाराज की जय.
जय गो जय गो Jaimalhar सदानंदाचा जय गो.
चला तर मग आपण इथल्या Swami भक्तांना विचारूया त्यांच्या मनातल्या प्रतिक्रिया. Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth.
येळकोट येळकोट.
Jaimalhar.
आपलं नाव काय?
माझं सुदर्शन लोकरे. अ, मी मठाचा जे मठाधिपती श्री श्री हरिओमजी विजयानंद Swami त्यांचा तिसरा मुलगा आहे आणि त्यांच्या अ, कृपेनेच, त्यांच्या कृपांकित Swami आहेत ते, त्यांच्या कृपेनेच आपण जो आज जो मठ बघतोय तो तयार झालेला आहे. हो.
तुम्ही Champashashti निमित्त हा जो जेजुरीचा थाट इथे निर्माण केलाय, हा जो संकल्प तुम्ही इथे आज योजिलाय त्याबद्दल थोडक्यात सांगा.
हम्म. ओके. ॲक्च्युली आज जो Champashashti उत्सव आहे, जसा नवरात्रीतले नऊ दिवस असतात, नवरात्र असतात, तसं Khandoba चाही नवरात्र असतं, शरदप्रवास असतं, तसं हाच उपवास माझे वडील गेले पन्नास वर्ष करत आलेले आहेत. पण आज Swami कृपेने आपला मठ झालेला आहे आणि पन्नास वर्ष झालेली आहेत या सगळ्या उपासनेला. तर आज Swami कृपेने मठ झाले, तर आज आपल्या मठाचं एक वैशिष्ट्य आहे, वडिलांचं एक त्यांची इच्छा होती की जेवढे सनातन धर्मामध्ये आपले सण आहेत, उत्सव आहेत, ते आपल्या मठामध्ये आपण साजरे करायचे आहेत. तर त्यातलाच हा उत्सव होता. आपण दरवेळेस नवरात्री स्वामींना आदिमाया रूप केलं होतं, मध्ये बाळूमामा बाळूमामांचं रूप दिलं होतं आणि आज Champashashti निमित्त तुम्ही बघत आहात स्वामींना Khandoba चं रूप दिलेलं आहे, साक्षात खंडेरायाचं स्वामींनी स्वरूप साकारलेलं आहे असं वाटतंय. आणि लोक लोक जेजुरीला न जाता, काही लोकांना काही कारणास्तव न जाता येतं, तर लोक साक्षात करी रोडला येऊन स्वामींचं दर्शन घेतात. Swami आणि Khandoba चं एकत्र दर्शन होत आहे त्यांना. लोक खूप खुश आहेत आणि आम्हालाही खूप मज्जा येते, खूप छान वाटतंय सेवा करायला. जे काही चुकीचं झालेलं असतील ते आमच्याकडून असेल आणि जे करतात ते Swami करतात, आम्ही निमित्त मात्र आहोत या सगळ्या गोष्टीसाठी.
खूप खूप धन्यवाद.
Okay, thank you. Shri Swami Samarth.
स्वामींची कृपा तुमच्याकडे सदैव राहील.
Thank you, thank you.
Yelkot Yelkot, सदानंदाचा.
Jai Malhar. Yelkot.
Yelkot Yelkot, Jaimalhar. बाळू मामाच्या नावानं चांग भलं. आज तुम्ही पाहू शकता, माझे एक खूप जवळचे मित्र आहेत सूरज फुलसुंदर, हौसी कलाकार आहेत. त्यांनी मला अनेक दिवशी दररोज मला म्हणत होते की मला इथे बाळूमामा साकारायचे आहेत, या पालखी सोहळ्यामध्ये मला बाळूमामा आणायचे आहेत, पण मी त्यांना चार दिवस काही उत्तर देऊ शकलो नाही. पण जेव्हा मला बाळूमामाच्या इथून फोन आला आणि तिथून मला हा जो भंडार तुम्ही बघताय तो बाळूमामांच्या इथून आलेला आहे, तेव्हा त्यांची इच्छा असं समजून मी आज तुम्ही बघताय की अतिशय सुंदर आणि अतिशय छान अशी वेशभूषा यांनी बाळूमामांची इथे साकारली आहे.
तुम्हाला ही संकल्पना कशी काय सुचली? म्हणजे जेजुरी गड येथे तुम्ही हा जो मांडलाय, हा जो थाट मांडला, ही संकल्पना कशी काय आली म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये?
कसं आहे की हे सगळं बाईंच्या कृपेने, बाईंच्या आशीर्वादाने सगळं साध्य होत आहे, सिद्ध होत आहे. कारण की बाईंनी आज पन्नास वर्ष Champashashti हा सण साजरा केलेला आहे. त्यांच्या या पूर्ण आयुष्याच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी Champashashti म्हणजे आमचं कुलदैवत Khandoba आहे आणि Champashashti नवरात्र आम्ही लहानपणापासून आम्ही बघत आलेलो आहे कशा पद्धतीने साजरं होतं. स्वामींनी आज भव्य दिव्य असा मठ केल्यानंतर मग विषय मनात तो राहिला, राहून ठेवला, म्हणजे मी डोक्यात ठेवलाच की जे काय आपण मठात अ, Champashashti उत्सव करणार तो अशा प्रकारे मोठ्या प्रमाणातच करू. आज Swami तुम्ही पाहताय की कि- किती सुंदर असं Khandoba च्या रूपात द- लोकांना दर्शन देत थांबलेले आहेत. अतिशय सुंदर असा हा भक्तिमय सोहळा पाहण्यासाठी अलोट गर्दी इथे झालेली आहे.
खरंच खूप खूप धन्यवाद, thank you. स्वामींची कृपा तुझ्या म्हणजे सदैव राहील.
Thank Jaimalhar, Yelkot.
Yelkot Yelkot तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे खूप भक्तांची गर्दी झालेली आहे. अं, तर तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे जेजुरीमध्ये आल्यासारखं वाटतंय का?
जेजुरीमध्ये आल्यासारखं वाटतंय, खूप छान वाटतंय जेजुरीमध्ये आल्यावर.
स्वामींचं दर्शन घेतल्यावरती कसं Khandoba चं दर्शन घेतल्यासारखं वाटलं?
एकदम मस्त Khandoba चं दर्शन घेतल्यासारखं वाटतंय.
तुमचं नाव काय?
करण करण दळवी.
चला, येळकोट येळकोट सदानंदाचा.
Jaimalhar. जय.
नमस्कार अमोल. अं, अमोल गोवळकर, आपण श्री स्वामींची अहोरात्र सेवा करता, तर आज इथे जेजुरी साकारली आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला वाटतंय का तुम्ही मार्तंड मल्हारीची आज सेवा केलात, आज तुम्हाला कसं वाटतंय आज?
अ, Shree Swami Samarth. येळकोट येळकोट Jaimalhar, अ, हर हर महादेव.
Malhar, हर हर महादेव.
आज अ, खूप भरून आल्यासारखं वाटतंय. असं वाटतं की साक्षात अ, Khandoba देव आपल्या जवळ आणि आपल्याला दर्शन देण्यासाठी साक्षात इथे आलेले आहेत. आणि तुम्ही जर बघाल की भव्य दिव्य अ, स्वामींना आपण ते रूप दिलं आहे अ, खंडोबांचं, ते अ- साक्षात असं वाटतं की Swami नसून ते असं वाटतं की साक्षात Khandoba च आहेत. आणि खूप म्हणजे डोळे भरून आलेले आहेत की प्रत्येक जण जो बघणारा ते जे म्हणतात ना, पाळणं फेडतात की आपण काय बघतो, नक्की Swami आहेत त्या Khandoba आहेत, असं लोकांना ते आ- म्हणजे कळत नाही. पण चमत्कार असं की साक्षात ते Swami आणि Khandoba एकच आहेत. आणि ख- खूप छान केलं आहे, प्रत्येकाने अहोरात्र सेवा केली आहे. आणि तुम्हाला मी एवढं सांगेन की असं वाटतं इथे आल्यावर असं वाटतं की प्रति आपण म्हणतो की क- अ, अ, जेजुरी, तर असं वाटतं की इथे जेजुरी प्रति नाही, असं वाटतं जेजुरीलाच आपण आलेलो आहे आणि छान दर्शन होतं.
जेजुरी, खरंच
आणि या साक्षात पूजा करताना आज आमचा अभिषेक झालं, रुद्राभिषेक झालं, अ, Khandoba चं आम्ही महात्म्य वाचलं, बऱ्याच अ, तीन चार अजून पूजा झाल्या.
हो,
तर ह्या सगळ्या पूजा विधी करताना असं वाटत होतं की आपण साक्षात Khandoba ची पूजा करतोय आणि साक्षात Khandoba आहेत आणि करून घेत आहेत. पण खरंच अ, स्वामीं एक म्हणतात ना की स्वामींनी हे आपल्याला सेवा दिली करायला, त्याचा मी खूप अ, स्वतःला भाग्यवान समजतो की स्वामींमुळे ही आणि माझे गुरुवर्य विजयानंद श्री श्री विजयानंद Swami गुरुवर्य त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने मला स्वामींची सेवा करायला मिळते आहे. आणि मी खूप त्यांचा आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद व्यक्त करू नाही शकत.
कारण ते धन्यवाद व्यक्त करून ती गोष्ट अ, होत नाही. त्यामुळे मी त्यांना म्हणतात ना की तुम्ही अशीच तुमचा आशीर्वाद कृपादृष्टी माझ्यावरती ठेवा आणि स्वामींना हे करेन की Swami अशीच सेवा माझ्याकडून तुम्ही सतत करून घ्या. जोपर्यंत देह आहे तोपर्यंत तुमची सेवा आणि तुमच्या सेवेत चॅनल ठेवा अशी मी तुमच्या चरणी प्रार्थना करतो. आणि खरंच खूप मन भरून आलेलं आहे. तुम्ही पण जर बघत असाल, तुम्हाला असं वाटत असेल की अरे साक्षात आपण Khandoba कडे चालू आहेत आणि खरंच खूप छान झालं आहे. आणि अं, जितकं कौतुक करू तितकं कमीच आहे, पण नजर आम्ही खरंच नजर काढली आहे, कारण की नजर काढण्यासारखंच आहे. खूप छान अप्रतिम झालं आहे आणि खूप सुंदर झालं असं.
खरंच खरंच धन्यवाद.
धन्यवाद.
स्वामींची कृपा जशी तुमच्या सदैव राहील, तुम्ही त्यांची सेवा करता त्या पद्धतीने तुम्हाला आशीर्वादही मिळत राहील. Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता येथे जेजुरी साकारलेली आहे. श्री स्वामींना Khandoba चं रूप दिलेलं आहे. तर दुरून Khandoba च्या आशीर्वादासाठी बरीच माणसं आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. तर आपण इथे जमलेल्या भक्तजनांना विचारूया त्यांना कसं वाटतंय. अं, Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth.
कसं वाटतंय तुम्हाला? असं वाटतंय का जेजुरीमध्ये आल्यासारखं?
हो.
अच्छा, तुम्ही इथलेच भा- म्हणजे स्थानिक रहिवासी आहात का? स्वामींची सेवा करायला दररोज येता?
नाही.
अच्छा, दर गुरुवारी येता. मग आज कसं वाटतंय, Khandoba चं दर्शन घेतल्यासारखं वाटतंय का?
हो.
Shree Swami Samarth.
Shree Swami समर्थ.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
Jaimalhar. Very good.
Thank you. खूप छान अशी संकल्पना. आता थोड्याच वेळात श्री स्वामींचा पालखी सोहळा आपल्याला बघायला मिळेल.
पाहिलात ना मित्रांनो, Champashashti निमित्त श्री Vijdatta Swami Samarth Math Curryroad येथे जेजुरीचा थाट जो मांडला होता तो किती प्रसन्न वाटत होता. तिथल्या भाविकांच्या प्रतिक्रियाही देखील आपल्याला ऐकायला मिळाल्या. नंतर पुढे श्री स्वामींना आणि श्री Khandoba च्या मूर्तीला पालखीमध्ये विराजमान करून पालखी सोहळाही काढण्यात आला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथला हा जल्लोष पाहून जेजुरीमध्ये आल्यासारखा भास होतोय. Video पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलवरती असेच भेटत राहा. तुम्हाला हा सोहळा कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. श्री Swami समर्थांचं हे Khandoba रूप तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या माणसांना देखील ही लिंक शेअर करा.
नवीन रील पाहण्यासाठी यूट्यूबच्या सर्च बॉक्समध्ये सर्च करा Chala Bhetuya Online आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले फॅमिली मेंबर्स वाढवायला मदत करा. Thank you.